आणि सुटला छत्तीस सुटला आणि छत्तीस मध्ये सुंदर अशी लढत चालू आहे. सुंदर अशा सहा गाड्या धावत आहेत. सहा गाड्यांच्या मध्ये रणसंग्राम चालू आहे. कोण होणार सेमीला पात्र? ड्रायव्हर ड्रायव्हर बैरा बैलांच्या मध्ये लढत चालू आहे. छत्तीस पोहोचतो, लक्ष द्या.
अतिशय सुंदर आणि निर्विवाद वर्चस्व. गाडी क्रमांक छत्तीस चा निकाल आहे. आज क्रमांक चार वर धावलेली गाडी श्री भरत रॉकी फॅन्स क्लब शिरंबे या गाडीचा एक नंबराला विजेता बैलगाडी मालकाचं त्यावरती बसलेल्या सोमवार ड्रायव्हर वाकळवाडीकरांचं हार्दिक अभिनंदन.
सोळा सदोतीस सोळाचे एकला अक्षयगड गोडवाचेवाडी, दोन ज्योतिर् बसर कुमार प्राजल जाधव फौजी माळवाडी बादशाह ड्रायव्हर बूथ, तीन ला भारत प्रसन्न बापूसाहेब पाटील वाघोली कळंबे, चार ला चार.